हॅलो, हां म्हटलं ओ अ, ओ या ना घरी, घरी या ना, दादा आला, दादा आला घरी, या पटकन या.
असं असं आला का तुझ्या भाऊ आला काय? असं मग एक काम करतो ना, अं, आरतीचं ताट घेऊन येतो. हा त्या भावाची आरती वाढायले, त्या भावानं महान कार्यच केलं. काही काम धंदा आहे की नाही मले? दादा आला दादा आला. हा काम धंदा करू दे मला, काही पोटा पाण्याचा धंदा आहे माया, तो सोडून देऊ शकत मी. किती मोठे गिरायक आहेत म्हटलं, गिरायक टाकून येऊ का मी? त्या भावाला तर काही काम धंदा नाही आहे. हा मले आहे ना, पण मले आहे ना, मी काय रिकाम टेकडा का त्या भावासारखा?
किती अगाऊचं बोलता हो तुम्ही, किती अगाऊचं बोलता आणि किती शिल्लक बोलता. हां बायकोचा भाऊ आला, बायकोचा भाऊ आला तर वरवर करणं कामच आहे तुमचं. अं, काय झालं मग गिऱ्हाईक आहे तर? अं, बाबा आहेत ना तिथं, बाबा आहेत, अं, अं, पोरगा ठेवलेला आहे, मग काय एवढं एवढं काय टेन्शन आहे, येऊन जा ना.
हे पाय, मला फोन करून परेशान करू नको, समजलं ना? मला काही इंटरेस्ट नाही आहे त्या भावाला सुधारण्यात. ते उठे जातात म्हटलं तर तुले पुण्याला घेऊन जातो, मुंबईला घेऊन जातो, त्याले फोन लाव, त्याले फोन लाव, सांग त्या भाऊ आला म्हणून. नापच तू समजून सांगीन मी. मला काही एवढं समजून बिमजून येत नाही कोणाला, मलेच तर माहीच तर खरकटी आहे. मी कुठं लोकाला समजावून सांगू? मला नको देऊ रे टेन्शन फालतूचं. तू पाय त्या भाऊ पाय.
हॅलो हॅलो हॅलो, पाय ठेवला फोन. खरं ना बाई, रे बाजिंदा माणूस आहे हा, कधीच कोणाची मदत करत नाही. खरं ना, हां किती बाजिंदेपणा झाला हा. माझा भाऊ आला तर म्हणते की मला काय करावं लागते, मला काय घेणं देणं आहे. यांची बहीण आली तर त्यांची तिच्याकडे मागे पुढे हिंडा लागते मला. मग तेव्हा नाही म्हणत, तेव्हा म्हणते नाही मी बहीण आहे म्हणते, तिला करावंच लागेल म्हणते, ननद आहे म्हणते, भाऊ तिचं कर्तव्यच आहे म्हणते करणं. हां ननदची बरोबर करणं भाऊजीचं कर्तव्य आहे, आणि लगे बायकोच्या भावाचं करणं जवायचं कर्तव्य काहीच नाही आहे का? जवाय फक्त घेणंच कर्तव्य आहे वाटते, बाकी काहीच कर्तव्य नाही वाटते जवयाचं. हां असे असतात ते माणसं, फक्त यायचंच समजते. हां आपल्या आपल्याला दोन्ही बाजू सांभाळायला लागतात, माहेरच्या आणि सासरच्याही. आपण तर कधीच यांच्या बहिणीले भावाले असं हलकट पाहत नाही, हलकट बोलत नाही, पण हे आपल्या बहिणी भावाले किती हलकट पाहतात. नवऱ्याच्या बहिणीले आपण बहीण मानतो, नवऱ्याच्या भावाले भाऊ, आणि नवऱ्याच्या मायबापाले आपले मायबाप मानतो, पण हे आपले नवरे कधीच आपल्या मायबापाला आपल्या बहीण भावाले आपलं मानत नाही, परकच मानतात. हं परकच मानतात, अंतरच ठेवतात. इतकी हरामखोर इतकी बदमाश असते नवऱ्याची जात. ताई काय करू ताई स्वयंपाक सांगा ना, आईला विचारू नये भाजी काय करायची, आईला विचारू नये. प्रियंका राहू दे, राहू दे तू आज, मी करते आज. आईनं सांगितलं मला श्रीखंडपुरी करायची. श्रीखंडपुरी आवडते ना तुझ्या दादाला? ताई हो ताई, माझ्या दादाला श्रीखंडपुरीच आवडते. तुम्हाला कसं माहीत पण एवढं? तुम्हाला कोणी सांगितलं? आईनं सांगितलं मला, आईनं सांगितलं श्रीखंडपुरी कर म्हणून, तिच्या भावाला आवडते. आईला कोणी सांगितलं हे नाही माहीत मला. जाय बस तू, जाय दादाजवळ बस, थोडंसं दादाला समजून सांग आणि तुझ्या आईला पण फोन करून सांग की काही टेन्शन घेऊ नको म्हणा. आ आम्ही दादा इथं आला म्हणा, आम्ही दादाला सगळं समजून सांगतो. जाय सांग, आता तू काहीच नको करू आज, मी करतो आज सगळं.
ताई तुम्ही किती चांगले आहे हो, खरंच किती चांगले आहे. हां, माझा भाऊ आला म्हणून तुम्ही किती करून राहिल्या. प्रियंका, मी तुझ्या आणि माझ्या भावात कधी अंतर समजलंच नाही. तुझा भाऊ आणि माझा भाऊ काही वाटला गेला काय? हां, काहीच टेन्शन नको घेऊ, सगळं काही चांगलं होईन. जाय तुझ्या भावाजवळ बस, त्याला सगळं समजून सांग. हो ताई, मी समजून सांगितलं त्याला. आणि ताई मी दादालाही फोन केला होता, दादा म्हणत मी आता येतोच म्हणत. आणि ताई मी त्याला जसं थोडंसं सांगितलं उडत उडत, एकदम डिटेलमध्ये नाही सांगितलं दादाला माझ्या. तर दादा इतका पण माझा दादा इतका पण हे नाही आहे हो ताई, तसा म्हणायला खूप चांगला आहे तो. फक्त कसं त्याला सांगतच वाईट लागली होती. मला पूर्ण विश्वास आहे ताई माझा भाऊ सुधरीन आणि माझ्या आईचं माझ्या भावाचं खूप चांगलं होईन. मी म्हटलं त्याला पुण्याचं, तर तो काहीच नाही बोलला. म्हणजे याचा याचा मतलब तो पुण्याला जायला तयार आहे. हो हो जाऊ दे अगं, यांची ओळख आहे, यांचा मित्र आहे, चांगली संगत गुण लागले चांगलंच होईन. हे जातात ना सोबत. हां, हे जातात सोबत. हे तर मला बोलले होते की आज रात्रीच्याच गाडीने आम्ही निघतो म्हणे छाया. आज हे गेले म्हणजे आणि दादा उद्या नोकरी वगैरे पाहून देतातच. से मित्रासोबत बोलणं झालेलं आहे यांचे यांच्या, तर यांच्या मित्रानं हो म्हटलं. राहायची व्यवस्था पण आहे, सगळं व्यवस्था आहे, फक्त राहावंच लागेल बा तुझ्या भावाला. मग काय तेवढं तर राहू शकते ना समजा. आणि चांगल्या लोकांमध्ये राहायला राहिला बसला उठला मग त्याला पण चांगलेच गुण लागतील. हो ताई, खरंच दादाचे खूप उपकार झाले बरं माझ्या भावावर आणि माझ्यावर. त्यात कशाचे उपकार प्रियंका, तुझ्या तुझ्या भावाच्या जागेवर माझा भाऊ असता तर केलं नसतं का त्यांनी? मग तुझा भाऊ काय माझा भाऊ काय.
का रे बुवा, आ का रे, काय कसं काय, काय विचार काय आहे तुया पुण्याला जायाबद्दल, काय विचार आहे तुया? अरे नाही भाऊजी नाही, आपल्याला जमणार नाही ते. एवढ्या मोठ्या शहरात मला नाही जमणार बुवा, मी इथंच बरं आहे. नाही नाही, न जमायला काय हरकत आहे, माझ्या मित्र आहे तो, जवळचा मित्र आहे माया. हा, चांगल्या कंपनीत नोकरी आहे. तुले नेऊन देतो मी तिथं, नेऊन देतो, तुझ्या खाय प्यायची व्यवस्था, राहायची व्यवस्था सगळी मी करून देतो. फक्त तू चांगला राह तिथं, चांगला राह तू. आणि तिथं दारू अजिबात प्यायची नाही, समजलं काय? दारू अजिबात प्यायची नाही, म्हणजे मला ऐकूच नाही आलं पाहिजे दारू पिऊन राहिला म्हणून तू. आणि हे तू कपडे घालायची स्टाईल सगळ्यात पहिले बदल. काय तो चष्मा, काय ते कपडे, त्याचे बटन लावेल नाही काही नाही, काय छापी गळ्यात, शोभते का का तू ते? असा गुंड्यासारखा राहतो. जरा माणूस कित राय, चांगला राय, चांगल्या लोकांत बसणं उठणं आहे आपलं. अं, चांगला राय जरा, चांगले गुण घे, चांगली संगत घे, चांगले विचार घे, म्हणजे सगळं काही चांगलं होईल. अरे तुझ्याशिवाय तुझ्या आईला आहेच कोण, कोण आहे तुझ्याशिवाय? हा, तू एक एकुलता एक आहे, एकुलता एक आहे गड्या. तू चांगला निघाला म्हणजे तुझी आई जिंकली. थोडा विचार करायला पाहिजे तुया की लहानपणापासून आपल्याला वडील नाही काही नाही, तूच त्या घरातला आता करता माणूस आहे. आणि तू असा वागला तर त्या माया माऊलीनं बिचारीनं काय करावं, किती खचून जाईन ती बाई, बाईची जात काय करीन ती. अरे नाही ना बाप्पू, मी चांगलाच आहो ना, चांगलाच आहो मी. आता ते कसं आहे बा, आई विनाकारण माया मागं लागत राहते. आता अ, झाली होती बाई गलती एखाद्या बाबतीत येतो मी दारू गिरू असं काही नाही. आता दोस्त मित्र आहेत तेवढं चालते साहेब बाप्पू. हा, आता आजकाल तुम्ही मला सांगा, कोण दुधाचा धुयेला आहे हो, कोण दुधाचा धुयेला आहे? सगळेच पेतात.
नाही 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 काही बोलून राहिला काय? सगळे पितात वाल्या. हा माया पोरं नाही पेत दारू, तिन्ही पोरं दारू नाही पेत म्हटलं. तिन्ही मायाकडचे रत्न आहे, रत्न हिरे. मग माया पोरं दारू नाही पेत, असे संस्कार नाही आहेत माय. आणि ती आईची बी असे संस्कार नाही आहेत. तू बिघडला, संगत वाईट संगत जळली तुले, दुसऱ्या मित्रात राहून बिघडला आणि सगळे पितात म्हणतं, आई बोलतं. हा जरा विचार कर, जरा जरा विचार कर. त्या मायले कोणी नाही आहे तुझ्याशिवाय. चांगला राय जरा, चांगला राय जरा. हा मायची सेवा कर, बहिणीची चांगला राय, मायची चांगला राय. चांगलं तर चांगलं होते, चांगलं तर चांगलं होते. काय भेटते रे तुम्हाला लोक ते भूत पिऊन सगळे पेतात म्हणतं.
नाही नाही म्हणजे तसं नाही म्हणायचं आहे मला, तसं म्हणायचं आहे मला अं, दारूचं दारूचं काय आहे एवढं घेणं देणं? अं, म्हणजे मी कमावतो आणि पेतो, मी मागतो थोडी मायले. अरे पण पेतच कायले बाबा, पेतच कायले दारू? काय भेटते दारू तुले? हा, काय भेटते काय तुला दारू? दारूने जिंदगी खराब झाली तुई, आणि दारू पेतो म्हणतो अजून. वा रे वा गड्या, वा रे वा, मोठेपणा सांगतो. अरे दारूनं बरबादी केली ना तुई, दारूनं बरबादी केली ना. जरा तुझ्या चष्मा डोळ्यावरचा काळ आणि डोळे उघडून पाय जरा, काय आहे जग. अरे जगात किती काहीतरी करण्यासारखं आहे, ते काय फायदा आहे रे पिऊन?
सांग बाई, माया भाऊ खरंच ना लय बिनलाज आहे. त्याच्या काही बोलून राहिला, सगळे पितात म्हणते. सुधरत नाही का वा? हा सुधरत नाही का एवढं होऊन बी? सुधर म्हणा बापा, माई बेदची नको करू म्हणा इथं. एवढं मोठे म्हणा सांगितलं माया माया भाऊ माया भाऊ माया भाऊ पाहिला असा धमक्या वानाचा.
हे पाय तुला नेऊन तर राहिलो मी गड्या, पण मी लाज राखजो. कसं माझा मित्र आहे तो, हा चांगला राह तिथं, पोहून घेऊन येऊ नको बरं. ते चांगला राह, चांगली नोकरी कर, चांगला पगार आहे. अरे सुरुवातीला पंचवीस हजार रुपये महिना कोणती कंपनी देऊन राहिली तुले? हा ते सारख्या ये रे, पण ते तो माझ्याकडे पाहून देऊन राहिला. तुला चांगला चान्स आहे, हातचा कमावू नको. हा समजलं ना? आजच्या रात्रीच्या गाडीने जायचं आहे म्हटलं आपल्याला. अ, ठीक आहे रे बापू, अ, ठीक आहे, म्हणजे तर काही हरकत नाही, जाऊ म्हणा आपण, पाहू काय काही नाही, आपल्या बच्चू असलं तर करू.
बच्च कोणतं बच्च? हा कोणतं बच्च? सगळं बच्च हिचं सगळं आहे. मुकाट्यानं काम कर तिथं, समजलं ना? मुकाट्यानं काम कर. हां आणि चांगलं तिथं, चांगला तिथं ते बसताना बसलं की त्या मायला घेऊन जाय तिथं, त्या आईला घेऊन जाय. त्या त्या आईला कोणी नाही आहे त्याशिवाय. आता डबल ऐकू आलं नाही पाहिजे आम्हाला ती नोकरी. अ, दादा थोडंसं तुम्ही लक्षपूर्वक हे करा, चांगलं काम करा. चांगला चान्स भेटला तुम्हाला, आता सुधरून जा. आई गेली टेन्शनमध्ये आहे तुमच्यामुळे. तुम्हाला वाटत नाही का काही की आपण त्या घरात दोन पैसे कमवा, आपलं घर चालवा, असं काहीच वाटत नाही का तुम्हाला? तुमच्यासारखा पोरगा नसला तर बरं असं म्हणतात मग लोक. लोक असे म्हणतात मग, असा पोरगा असल्यापेक्षा नसलेला बरं राहते म्हणतात. एवढं तुम्हाला लोक काहीच्या काही बोलून राहिले तर तुम्ही सुधाराचं नाव नाही घेऊन राहिले.
अ, नाही ताई, म्हणजे असं काही नाही आहे बा, मी एवढा खराब बी नाही आहो. अ, ठीक आहे ना, जायला तयार आहो मी. जसं म्हटलं आता आपल्याला जमली पाहिजे ना ताई, कसं नाही तर आपल्याला जमलं नाही तर मग अजून बापूची बेइज्जती, म्हणून म्हणून राहिलो मी. सगळं जमती, तू फक्त दारू नको पिऊ तिथं, सगळं काही चांगलं होती, समजलं ना? आजच्या रात्रीच्या गाडीनं जायचं आहे आपल्याला. बरं बरं, काही हरकत नाही.
हो हॅलो आई, काय करून राहिली? हां बोलो बाई, बोल प्रियंका बोल. किती वेळची वाट पाहून राहिली होती या फोनची. हां का व, काय म्हणते हो? हां काय म्हणते तो? हो म्हणते, हो म्हणते, जायले पुण्याले हो म्हणते. आणि तू काही टेन्शन नको घेऊ आता, जाते तो पुण्याले बरोबर. हां बस निघतातच ते आता, अर्ध्या एक घंट्यात निघतात. हं, काही टेन्शन नको घेऊ, होते सगळं चांगलं होते. दादानं समजून सांगितलं, आई बोलल्या त्याले. हां आता नाही तो तसा वागत. एक वेळ तिथे लागला चिपकला की चिपकला त्या कंपनीत. हां मग काही टेन्शन नाही आहे ना. मग त्याला चांगला पगार आहे म्हणते, सुरुवातीला पंचवीस हजार रुपये महिना आहे त्याले. इकडे चिपकला चिपकला. हां आईन तर म्हटलं तरी की चांगला सेटल झाला की तू आईला घेऊन जाय म्हणे. असं काय? <laughs> काय म्हणे हो मग, काय म्हणे? अ, काही बोलला नाही. नेतीस ना बाई तुले तो नेतीस मग. आ, तू नको घेऊ टेन्शन एवढं आता. आता सगळं चांगलं होते. तरी पंचवीस हजार रुपये महिना आहे की नाही, दहा पंधरा हजार रुपये तो खर्च करीन, बाकी दहा हजार तर पाठवीन तुले, पाच तर पाठवीन. आ मग आ बाय नाही पाठवले पाठवले तरी तू तुझ्या भागवतो. फक्त तू सुधारायला महत्त्व आहे, सुधारला पाहिजे फक्त तू. तेच ना माय बाई, ना पाठवू ना माय मले. आता कोणता सहारा होता त्याचा मले प्रियंका. मला पैशाचं काही नाही प्रियंका, नाही पाठवले तरी चालतात. तर तो सुधारला पाहिजे माय बाई. बस त्याचं बायको लेकरं त्या लग्न झालं पाहिजे असं वाटते मला. त्या संसार पुढे सुखात गेला पाहिजे. माय काय व, माय एकटा जीव आणि सदाशिव, माय काय राहिला आता. हां पण जाऊ दे माय बाई, त्या घरच्या लोकांनी समजून सांगितलं तेच लय मोठे उपकार. बस माय आता फक्त गेला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे माय बाई. ते नाक नाही कापलं पाहिजे माहिती आहे ना. आता तर एवढ्या मोठेपणाने त्या घरच्या लोकांनी त्याला नेलं आणि चांगला राहिला नाही तर अजून तू मग हे नाही. तसं तर करणार नाही म्हणा आई तो, तसं तर नाही करणार. मी म्हटलं त्याला की चांगलं राय बाबू दादा आता, नाही तर मग माईच बेइज्जती होईल म्हटलं माया सासा सासर सासरच्या लोकांनी दिखत. तर हो म्हणे, आता पाहू काय आहे तर. बरं आता निघतातच ते, त्याची तयारी करावं लागते मला. ठेवतो मग हा, रात्री लावतो मग शांततेत. हो बाई, ठेव ठेव.